हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी Naina माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी बऱ्याच दिवसानंतर एक्सरसाइज करायला लागलेले आहे. ती म्हणजे की तुम्हाला तर माहीत आहे, मी केरळ 8-10 दिवसासाठी गेले होते आणि तिकडे गेल्यानंतर सुद्धा मी दररोज एक्सरसाइज योगा केलेलाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक मेडिटेशनचा व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला आहे ह्या चॅनलवरती, जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. खूप मस्त असं मेडिटेशन आहे. शिवाय दररोज तिथे एक एक तास योगा केला त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे. पण असं झालेलं आहे तर तुम्हाला तर माहिती आहे, मी सांगितलं होतं जर तुम्ही तर एक छोटासा व्हिडिओ मी बनवून टाकला होता चॅनलवरती ह्या, की माझा फोन तुटला, डिस्प्ले गेला फोनचा, त्यासाठी मला व्हिडिओ टाकणं झालं नाही. केरळला गेल्यानंतर हा फोन मी नवीन घेतला आणि सगळे व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये शूट केले. आणि तर एक एक तासाचा योगाचा व्हिडिओ ह्या फोनमध्ये आहे, पण ह्या फोनमध्ये एवढी जागा नाही की ह्याच्यातला व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये टाकन आणि ह्यातला नंतर मी अपलोड करेन, असं झालेलं आहे. का तर सगळं यूट्यूबचं काही जे ID वगैरे आहे ते सगळं ह्या फोनमध्ये आहे. आणि हा केरळहून आल्यानंतर हा फोन डिस्प्ले बसवण्यासाठी मी दिला होता दुकानामध्ये आणि डिस्प्ले बसवल्यानंतर परत त्यांनी 2-3 दिवस लावले आणि 2-3 दिवसांनी परत त्यांनी फोन नीट करून दिला. मी 2 व्हिडिओ टाकल्यानंतर परत त्याचा डिस्प्ले खराब झाला. म्हणजे खराब झाला कसा, त्याच्यामध्ये पूर्ण कलरच्या लाईन येऊ लागल्या होत्या. मग परत मग मी फोन दुकानामध्ये वापस नेऊन दिला की डिस्प्ले तुम्ही व्यवस्थित बसवला नाही म्हणून. तर त्यांनी मग म्हणले 2-3 दिवस ठेवा आणि नंतर मग तुम्हाला फोन भेटेल. बहुतेक त्यांनी जो जुना डिस्प्ले होता ना त्यालाच व्यवस्थित करून बसवलं होतं वाटतंय. आणि सचिनला मी सांगितलं होतं की तुम्ही काय करा, तिथं बसूनच डिस्प्ले बनवून आणा. तर ते म्हणले, तो माणूस म्हणला की 2-3 दिवसांनी तुम्हाला भेटेन, आज भेटणार नाही. तर पहिलं पण तिथं केरळमध्ये पण तेच सांगितलं होतं की 2-3 दिवसांनी तुम्हाला डिस्प्ले बसून भेटेल आणि इथं पण तेच सांगितलं. पण आता इथं कसं आहे, आपण घरी येऊन जाऊन घेऊन येऊ शकतो, पण तिथं खूप लांब होतं, 80-90 किलोमीटर होतं आणि शिवाय आम्हाला गेटच्या बाहेर जायला एंट्री नव्हती, त्यासाठी आम्हाला तो फोन तिथं देणं झालं नाही. आणि मग इथं आल्यानंतर फोन नीट करून आणलाय, काल म्हणजे काल आणलाय, 2-3 दिवस त्यांच्याकडे ठेवल्यानंतर. आणि आता वापस मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. शिवाय एक एक तासाचा ह्याच्यातला योगाचा व्हिडिओ आहे जी तुम्हाला त्या फोनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही. कशासाठी का तर व्हिडिओ त्याच्यामध्ये जाईनाच गेला. मी बरेचसे प्रयत्न केला तर ह्यातले एक्सरसाइजचे म्हणजे ह्यातले योगाचे व्हिडिओ मी त्याच्यामध्ये टाकल, तर बरेचसे प्रयत्न केलेत पण तो काही जाईना गेलेला आहे खातो. पण एवढी फोनमध्ये त्या माझ्या जागा नाही आहे का तर सगळे भरपूर त्याच्यामध्ये सुद्धा व्हिडिओ आहे जे पहिले मी एक बनवून ठेवलेले आहेत आणि जे टाकलेले आहेत, अपलोड केलेले नाहीत. तर तसं झालं आहे का तर 2-2 माझे दररोज एक्सरसाइजचा व्हिडिओसुद्धा असतो आणि डेली रुटीन ब्लॉग जो असतो तो सुद्धा असतो. त्यासाठी भरपूर माझ्या फोनमध्ये व्हिडिओ आहेत, त्यासाठी माझ्या फोनमध्ये एवढी जागा नाही. काय करते, एक व्हिडिओ टाकल्यानंतर तो व्हिडिओ मी उडवते आणि नंतर त्यामध्ये जागा करते, असं चाललेलं आहे माझं. तर बघते आता जाग्याचं काहीतरी माझ्या फोनचं काहीतरी करते मी. दुसरे बघायचे व्हिडिओ माहीत नाही, जर कधी व्यवस्थित मला ह्याच्यामध्ये टाकता आले का तर छोटे छोटे व्हिडिओ जर असते ना 10 मिनिटाचे 15 मिनिटाचे जर पाठवता आले असते, पण एक तासाचे एक एक तासाचा योगाचा व्हिडिओ आहे तो टाकता येण्या गेला फोनमध्ये, त्यासाठी राहून गेलं. तर म्हणलं चला काय हरकत नाही, आज मस्तपैकी आपण वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज करणार आहोत. आता तुम्ही सुद्धा करायला तयार आहात. चला मस्त मस्त आज आपण व्यायाम करणारच आहोत, अर्थात तुम्ही सुद्धा करायला तयार आहात.
तिकडे गेल्यानंतर सुद्धा मी दररोज योगा आणि मेडिटेशन केलेलं आहे, पंचक्रम करून आलेलं आहे. आणि तिथले डॉक्टर जे म्हणले मला, तर तुम्हाला 21 दिवस इथं राहायला पाहिजे होतं आणि बरंचसं काही तुम्हाला फायदे झाले असते, पण 21 दिवस राहणं काही शक्य नव्हतं. का तर 6-10 म्हणजे 8 ते 10 दिवस मी तिथं राहिलेले आहे. 10 दिवसामध्ये सगळं घरचं सगळं वातावरण सगळं बिघडून गेलं होतं. का तर स्नेहाचं स्वप्नीलचं क्लास ट्युशन सगळं काय होतं आणि घरातले सगळं काय त्यांना आवरून करता येत नव्हतं, जेवण वगैरे म्हणा, बाकीचे भरपूर कामं असते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर हे सगळं कामं त्यांना होत नव्हते आणि घरी कुणी नसल्यामुळे 8 ते 10 दिवस माझी मलाच माहिती मी कशी राहिली ती. आणि परत आल्यानंतर सगळं घर इसकटलं होतं, तर ते सुद्धा जेवढं करता येतं तेवढं त्यांनी केलं होतं. आणि बाकीचं मी आल्यानंतर मला कामंसुद्धा भरपूर पडले, शिवाय वातावरण बिघडलं आणि मला सर्दीसुद्धा खूप झाली होती, आता सुद्धा थोडीशी आहे. आणि असं होतं की दिवसभर तर नीट राहते, पण सकाळी उठल्यानंतर मला खूप जास्त अशी सर्दी व्हायला लागली, दररोज व्हायला लागली. आणि जसं ऊन पडेल ना तसं व्यवस्थित व्हायला लागली, माहीत नाही काय झालं ती. तर चला काय हरकत नाही, खूप जास्त गप्पा झाल्यात. आणि आज आपण साध्या सिंपल आणि शिवाय थायरॉइडचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझं वजन पटकन कमी होत नाही. तर बघू आता पंचक्रम वगैरे मी करून आलेला आहे, कसं केलं कसं नाही, जितकं मला शूट करता आलंय तिथं व्हिडिओ तितकं मी केलेला आहे. Naina ओहाळ या चॅनलवरती मी दररोज व्हिडिओ टाकलेला सुद्धा आहे, जर तुम्ही बघितलेला नाही तर बघा. आणि अजून सुद्धा बरेचसे केरळचे व्हिडिओ आहे जी दररोज मी एक एक टाकतेच, तर ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि चला आज आपण एकदम साधे सिंपल 5च व्यायाम करूया, त्याचे तुम्हाला 2 राऊंड करायचे, ठीक आहे, 30-30चे. तर चला आज वेळ न घालवता का तर खूप मोठा व्हिडिओ झाला, त्यासाठी आज जास्त व्यायाम नको, फक्त 5 व्यायाम करूया, ठीक आहे. चला पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दररोज सकाळी 11 वाजता एक्सरसाइजचा व्हिडिओ बघायला भेटणारच आहे. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका, ठीक आहे. चला आता 5 मिनिटं मी वॉर्मअप करून घेतलेला आहे. आता साधे सिंपल आपण सगळे करू शकते ना असे 5 व्यायाम करूया.
थांब ना एकदा. थांब थांब. कसं रे? बड्डे असल्यावर सुट्टी असते ना. नाही ना, फिरायला जायला पैसे लागतात ना. फिरायला जायला कुठले? <laughs> हा, विमानाने फिरायला पैसे लागणार, इथे जायला पैसे नसते. व्यायाम करतो. हम्म.
तर बघितलं ना आपण मस्तपैकी असा व्यायाम केलेला आहे. तुम्ही सुद्धा हा व्यायाम आरामात करू शकता. हे जे तुम्हाला 2 राऊंड करायचे फक्त. पूर्ण व्हिडिओ आवडला आणि पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय. शिवाय हा व्हिडिओ थोडा तुम्हाला उशिरा भेटेल, पण उद्यापासून बरोबर तुम्हाला 11 वाजता व्हिडिओ भेटेल. ठीक आहे, बाय बाय.